नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. 4 जुलाई 2024 को राजराजेश्वर नगरी में बागेश्वर धाम के पीठाधीश्वर पूज्य गुरुदेव श्री धीरेन्द्र कृष्ण शास्त्री जी महाराज का जन्मोत्सव अकोला बागेश्वर धाम शिक्षा मंडल व जय महाकाल संघटना की ओर से सिटी कोतवाली के पीछे हनुमान मंदिर के पास मनाया गया. सर्वप्रथम जय महाकाल संघटना अध्यक्ष श्री गोंटू भाऊ गोंडाले व विजय भाऊ दुतोंडे, इन्होंने बागेश्वर महाराज की प्रतिमा को पुष्पहार अर्पण किया व जय महाकाल संघटना एवं बागेश्वर धाम विजय मंडल अकोला इनकी ओर से हनुमान चालीसा पाठ, सुंदरकांड पाठ एवं हनुमान चालीसा पुस्तक वितरण का कार्यक्रम आयोजित किया गया था. इस शुभ अवसर पर श्री गोंटू भाऊ गोंडाले, विजय भाऊ दुतोंडे, विनोद शेगोकार, अमोल खांडेकर, श्री भरगड साहेब, श्री कृष्ण बुलुकले, धीरज विश्वकर्मा, विवेक देशमुख, विकास शर्मा, गौरव देशमुख, पंकज चव्हाण, सोपान मेतकर, भरत गोजे, दीपक रेठे, सुनील ढोले, अनिल महल्ले, ओम वर्मा, विशाल टेंभे, रणजित गोंडाले, राजेश्वर गोंडाले, रवि ठाकूर, शुभम पारोचे, राकेश गोंडाले, रोहित डांगेर, अश्विन सिरसवाल, रोहित पाठक, मुकेश खोकरे, हिम्मत खरारे एवं सभी भक्तों की उपस्थिति में आयोजित किया गया था. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
धर्मेंद्र कृष्ण शास्त्री महाराज यांचा जन्मोत्सव अकोला जिल्हाभर साजरा होत आहे. महाकाल संघटनेचे अध्यक्ष गुंटूभाऊ गोंडाले यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाभर हा आम्ही जन्मोत्सव साजरा करण्याचा आणि त्या प्रसंगी हनुमान चालिसा पठण आणि हनुमान चालिसा वाटप करण्याचा एक उपक्रम इथं हातात घेतण्यात आलेला आहे. आणि आज जे युग सुरू आहे ते आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपण आज वाटचाल करत आहोत आणि आध्यात्मिक गुरूंचा इथं आपण जन्मोत्सव साजरा करत असताना या प्रसंगी मी जनतेला एकच आवाहन करेल की आपण सर्व काही सामाजिक सेवा करतो, त्यानंतर जे काही आध्यात्मिक कार्यक्रम असतात ते सुद्धा राबवले जातात, पण या प्रसंगी जे समाजाला दिशा देतात त्यांचा सुद्धा या प्रसंगी जन्मोत्सव साजरा करणे हा तेवढंच महत्वाचं असते. आणि ह्या जन्मोत्सव साजरा करत असताना आपण जनतेला संदेशच देतो की या माध्यमातून सर्वांनी एकत्रतेने जाती, धर्म, जे काही समाजाचं आज वेगवेगळ्या पद्धतीनं विघटन सुरू आहे ते एकत्रित येणं हाच या मागचा उद्देश असते. आणि सर्व जनतेला परत एक वेळा एकच आवाहन करेल की या दृष्टिकोनातून सर्वांनी आपण एकत्र येऊन जाती, धर्म सगळे भेदभाव दूर करून आपण सर्व एकोपायानं राहिलं पाहिजे, हेच या प्रसंगी या निमित्ताने मी बोलू इच्छितो.